राजूर रोडवर ट्रक चालकास लुटमार करणाऱ्या तिघांच्या चंदनझिरा पोलिसांनी मुसक्या आवळल्यात. चंदनझिरा पोलिसांनी ही कारवाई करत या कारवाईत आरोपींनी वापरलेली गुन्ह्यात काळ्या रंगाची स्कॉर्पिओ कार पोलिसांनी जप्त केली. जालना राजूर रोडवरील बावणे पांगरी ते पठार देऊळगाव या दरम्यान एका पेट्रोल पंपावर एका ट्रक चालकास चाकूचा धाक दाखवून अज्ञात तीन जणांनी त्याला लुटले होते. या प्रकरणी चंदनझिरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास करत असताना पोलिसांनी गुन्ह्यातील तीन आरोपींना जेरबंद केले. या कारवाईत आरोपींनी गुन्ह्यात वापरलेली स्कॉर्पिओ कारची अंदाजे किंमत पंधरा लाख रुपयांची कार पोलिसांनी जप्त केली असून अधिक तपास चंदनझिरा पोलीस ठाण्याचे जौहरसिंग कलानी हे करत आहेत. या कारवाईची मागणी पोलीस निरीक्षक बाळासाहेब पवार यांनी दिली आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
अ, दिनांक तेवीस सात दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे काल फिर्यादी नामे राजेंद्र कुमार रामप्रसाद कसवा, रा वय चाळीस वर्षे, व्यवसाय ट्रक चालक आहे, राहणार अंकिसर, हा राजस्थान राज्यातला आहे. हा परवा रात्री ट्रक मानदेवगावकडून जालन्याकडे ट्रकवर येत असताना त्याला मानदेवगावजवळ स्पीड ब्रेकरजवळ काही तीन लोकांनी अडवण्याचा प्रयत्न केला. त्याच्या लक्षात आलं की हे गुन्हेगार दिसतात, त्याच्यामुळे त्यांनी गाडी थांबवली नाही, त्यांनी गाडी स्पीडने पुढे घेतली. ते त्याचा पाठलाग करत त्याच्या मागे आले. त्याच्यानंतर पुढे चाला ट्रक चालवत असताना पुन्हा त्याच्या ओळखीचा एक ट्रक ड्रायव्हर भेटला. मग त्या या आरोपींनी त्याला ओव्हरटेक करून अडवू नये म्हणून दोघांनी ट्रक शेजारी लावल्या, एक सोबत घेऊन चालले, म्हणजे त्यांना ओव्हरटेक करून पुढे जाऊ दिलं नाही. आणि त्या समोर एक टोल नाका आहे भारत पेट्रोलियमचा, ते तिथपर्यंत ते कसे ते आले आणि तिथं ते येऊन प पंपामध्ये गाड्या त्यांनी घातल्या आणि पळायला लागले. पळायला लागले तर त्यांनी त्या ठिकाणी आरोपी आले. आरोपी आल्यानंतर त्यांनी तिथं त्यांना गाडीची मोडतोड केली, मारहाण केली त्यांना आणि त्यांच्या जवळील सोळा हजार रुपये जबरीने काढून घेतले असं फिर्यादीने फिर्यादीत म्हटलं आहे. त्यानंतर आम्ही तात्काळ त्याची पूर्ण कहाणी ऐकून तपासाला गती देत माननीय पोलीस अधीक्षक बन्सल सर, माननीय अपर पोलीस अधीक्षक नोपानी सर आणि माननीय उपयोगी पोलीस अधिकारी श्री अनंत कुलकर्णी सर यांच्या यांना माहिती देऊन त्यांच्या मार्गदर्शन व सूचनांनुसार सदर आरोपींचा शोध घेणे सुरू केले. तपास चालू असताना आम्हाला आरोपी रवी देवीदास जाधव वय बत्तीस वर्षे, राहणार पठारे देवगाव, त्याच्यानंतर दुसरा तानाजी कारभारी कठाळे वय सत्तावीस वर्षे, राहणार तुपेवाडी आणि विलास तुकाराम पवार वय एकोणतीस वर्षे, राहणार बावणे पांगरी, सगळे तालुका बदनापूर, जिल्हा जालना येथील रहिवासी असल्याचे निष्पन्न झाले. आम्ही त्यांना शोध घेऊन त्यांना ताब्यात घेतले आणि त्यांच्याकडून एक काळ्या रंगाची स्कॉर्पिओ किंमत पंधरा लाख रुपये जप्त करण्यात आले आहे आणि आरोपींनी गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. अजून उर्वरित तपास सुरू आहे.
काही सराईत गुन्हेगार आहेत का काय?
त्याच्यावर एकावर गुन्हे दाखल आहेत, एकावर गुन्हे दाखल आहेत. अजून तपास सुरू आहे. अजून पुढे काय काय निष्पन्न होतं ते तपासात बघू अजून.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.